Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. विद्या मंदिर प्राथमिक शाळेत पी के सामाजिक सेवा ग्रुपकडून संक्रांत व क्रीडा स्पर्धा बक्षीस वितरण. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. पी के सामाजिक सेवा ग्रुप मौजे वडगावकडून विद्यामंदिर प्राथमिक शाळेत तिळगुळ वाटप व क्रीडा स्पर्धेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले या शाळेची विद्यार्थिनी कुमारी नसीमा किल्लेदार कुस्तीमध्ये तीस किलो वजनी गटात जिल्ह्यात प्रथम आली. त्याचबरोबर हातकणंगले तालुक्यात इतर दहा विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल केले. याबद्दल त्यांचाही वह्या, पेन, प्रमाणपत्र तसेच तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात विद्यामंदिर प्राथमिक शाळेत संपन्न झाला. तालुकास्तरीय अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धेमध्ये आयुष लोहार शंभर मीटर प्रथम, खालिद बारगीर चारशे मीटर द्वितीय, विराज जाधव उंचउडी प्रथम, निकिता तराळ उंचउडी द्वितीय, आयुष लोहार लांब उडी प्रथम, महेक किल्लेदार लांब उडी प्रथम, सावली कांबरे कुस्ती चाळीस किलो प्रथम, सई नलवडे कुस्ती पंचेचाळीस किलो द्वितीय, लहान गट साकीब हजारी तीस किलो कुस्ती प्रथम, नसीमा किल्लेदार तीस किलो कुस्ती प्रथम, उमेरा बारगीर पंचवीस किलो कुस्ती द्वितीय असे घवघवीत यश संपादन केले. या यशाबद्दल मुख्याध्यापक बाळासो कोटावळे, शाळा व्यवस्थापन समिती संतोष मोरे, शिक्षक स्टाफने विशेष कौतुक केले आहे. मौजेवाड शाळेच्या वतीने यावर्षी जिल्हास्तरीय स्पर्धेत वरील अकरा स्पर्धक सहभागी होऊन त्यांनीही उत्कृष्ट सादरीकरण केले. नसीमा किल्लेदारच्या यशात तिचे पालक जमीर किल्लेदार आणि जय हनुमान तालीम मंडळाचे विशेष योगदान लाभले आहे. नसीमच्या यशाबद्दल परिसरातून कौतुक होत आहे. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक फिरोज मुल्ला यांनी केले. पी के सामाजिक सेवा ग्रुपचे संस्थापक कॉम्रेड प्रकाश कांबळे यांनी क्रीडा स्पर्धात घवघवीत यश संपादन केले, त्याबद्दल सर्व अकरा विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे वह्या, पेन व प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केले व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात केला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्या संगीता कांबरे, मुख्याध्यापक बाळासो कोटावळे, देवदत्त कुंभार, अध्यापिका सायली चव्हाण, वैशाली कुंभार, शबनम जमादार, रिजवाना नदाफ, सविता कांबळे, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.